नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कडक संडास साफ होण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा कोणते उपाय करावेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, जर तुम्हाला कडक संडास ही नेहमीच होत असेल तर पहिल्यांदा नियम बनवा की दिवसभरामध्ये भरपूर पाणी पिणे, फायबरयुक्त आहार खाणं, यामध्ये फळं खाणं जसं की पेरू, डाळिंब यांचा वापर वाढवा. विशिष्ट प्रकारच्या पालेभाज्या जसं की चुका असेल, पालक असेल, शेपू, करडी यासारख्या भाज्या किंवा तांदूळजासारख्या भाज्या दैनंदिनीत वाढवा. त्यामुळं कडक संडास साफ व्हायला मदत होते. संडासला साफ होण्यासाठी कडधान्याचा वापर सुद्धा नियमित करणं हे गरजेचं असतं. अन्नपचन होण्यासाठी सकाळच्या वेळेला थोडा व्यायाम करा, फिरा. ज्या वेळेला तुम्हाला शौचालयाला जाण्याची इच्छा होते अशा वेळेला ती इच्छा न दाबता त्याच वेळेला जा किंवा रोज सकाळी उठून शौचाला जाण्याची सवय लावा. शौचाला साफ होण्यासाठी रोज गरम पाणी पिणं किंवा गरम पाण्यामध्ये लिंबू, मध मिक्स करून घेणं हे देखील तुम्हाला कधी कधी खूप चांगलं फायदेशीर ठरू शकतं. मित्रांनो, पाणी हे अत्यंत महत्त्वाचं आहे ज्या लोकांना कडक संडास होते. असं दिसून आलं की ज्या लोकांना कडक संडास होत आहे ते लोक खूप कमी पाणी पितात, म्हणून दिवसभर भरपूर पाणी प्या. यामुळं तुमचं शौच मऊ बनेल आणि त्यातील कडकपणा कमी होतो आणि तुम्हाला सकाळी संडासला साफ होते. मित्रांनो, बद्धकोष्ठता किंवा कडक संडास साफ होण्यासाठी नियमित होमिओपॅथी शास्त्रात काही औषधं वापरले जातात. अशा औषधांबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कडक संडास साफ होण्यासाठी नियमित वापरले जाणारे काही होमिओपॅथी औषधं आता आपण जाणून घेऊ. या औषधांमध्ये सर्वप्रथम औषध येतं ते म्हणजे नक्स व्होमिका. मित्रांनो, अशा प्रकारच्या रुग्णांमध्ये संडास त्यांना आलेली असते, पण संडासला जाऊन बसल्यानंतर बऱ्याच वेळेला संडासच येत नाही. अशांसाठी नक्स व्होमिका हे औषध अतिशय उपयुक्त ठरतं. मित्रांनो, असे लोक जे असतात ना तणावग्रस्त असतात, त्यांच्यामध्ये चंचलता हा मोठ्या प्रमाणात गुणधर्म दिसून येतो. असे लोक महत्वाकांक्षी असतात, मेहनती असतात, मात्र यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव दिसून येतो. जे असे पदार्थाचे लोक जे असतात ना उत्तेजक पदार्थ घेत असतात, उदाहरणार्थ अल्कोहोल असेल, सिगारेट इत्यादी विविध प्रकारचे उत्तेजक पदार्थ त्यांना आवडतात, मसाल्याचे पदार्थ त्यांना आवडतात आणि अशा लोकांना थंडी मात्र सहन होत नाही. या सर्व प्रकारच्या लक्षणांमध्ये नक्स व्होमिका थर्टी पोटेन्शीमध्ये हे औषध वापरले जातं. रोज रात्री काही दिवस रुग्णांना दिलं जातं. मित्रांनो, होमिओपॅथी शास्त्रामध्ये प्रचलित असं पुढचं औषध तुम्हाला सांगणार आहे सल्फर या नावाचं. सल्फरच्या रुग्णांमध्ये काय होतं की गुदद्वाराच्या ठिकाणी लालसरपणा निर्माण होतो, कोरडेपणा निर्माण होतो, कधी कधी त्या ठिकाणी चिरतात, किंवा बऱ्याच वेळेला कडक संडास होतं, असे लक्षणं बेसिक आपल्याला सल्फरच्या रुग्णांमध्ये दिसतात. यामुळे बऱ्याच वेळेला पोट फुगणं असे विकार सुद्धा अशा रुग्णांमध्ये दिसून येतात. कधी कधी संडास कडक होते तर कधी कधी खूप जुलाब होतात. अशा प्रकारचे मिक्स लक्षणं सुद्धा या सल्फरच्या रुग्णांमध्ये दिसून येतात. सल्फर पद्धतीचे लोक जे असतात हे बोलके असतात, त्यांना मनोरंजन खूप आवडतं आणि हे लोक मात्र आळशी असतात. यांच्या वस्तू इतरत्र सर्वत्र विखरलेल्या असतात. अशा प्रकारचे रुग्ण जे असतात त्यांच्यासाठी सल्फर हे औषध खूपच उपयुक्त ठरतं आणि त्यांची बद्धकोष्ठतेची समस्या काही दिवसात कमी होते. मित्रांनो, कडक संडास साफ होण्यासाठी होमिओपॅथी शास्त्रामध्ये वापरलं जाणारं आपण पुढचं औषध बघू. त्या औषधाचं नाव आहे सेपिया. मलविसर्जनानंतर सुद्धा काही मल आत अडकला आहे असं वाटणं, त्यामध्ये बऱ्याच वेळेला पोटामध्ये जडपणा जाणवणं, कठीण मल बाहेर पडायला त्रास होणं, अशी लक्षणं या सेपियाच्या रुग्णांमध्ये दिसतं. बऱ्याच वेळेला संडास करताना हातपाय थंड पडतात, चिडचिड वाढते, थकवा निर्माण होतो, अशा ह्या रुग्णाचे लक्षणं असतात. अशा रुग्णांमध्ये व्यायाम केल्यानं बद्धकोष्ठता कमी होते आणि त्यांचा मूड देखील चांगला होतो. मासिक पाळीच्या अगोदर किंवा मासिक पाळीच्या नंतर बद्धकोष्ठता होत असेल तर सेपिया हे औषध मुख्यतः महिलांसाठी खूप उपयुक्त असं ठरतं. मित्रांनो, याशिवाय होमिओपॅथी शास्त्रामध्ये बद्धकोष्ठतेवरती अनेक औषधं आहेत. मात्र यासाठी रुग्णाची पूर्ण शारीरिक, मानसिक, जनरल स्थिती जाणून घ्यावी लागते. याचं सॉफ्टवेअरवरती ॲनालिसिस झाल्यानंतर रुग्णाचं योग्य असं औषध दिल्यानंतर, औषधोपचार केल्यानंतर रुग्ण हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. मात्र यासाठी तुम्ही आमच्याकडे ऑनलाईन ट्रीटमेंट घेऊ शकता किंवा हॉस्पिटलला येऊन सुद्धा भेटू शकता किंवा इतर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला देखील तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.